आणि बापूच लक्ष पाहिजे तिकडे आहे कोल्हापुरात जाऊन मराठा समाजाची जागा कोल्हापुरात जाऊन का काढायला काढून गेला आणि आमच्या मतदारसंघामध्ये आमच्या मतदारसंघामध्ये आमच्या माता बहिणींना माता बहिणींना बरंच काम हाताला काम द्यायचं आहे बरोबर आहे जागा देऊ शकतोय समान मीटिंग मिटिंगच्या निमित्तानं उपस्थित असलेले खासदार आमदार वटाळगावचे सर्व बंधू आणि बहिणी पंधरा ऑगस्ट पासून वटाळगाव आणि लोकप्रति एकच म्हणणं होतं की लोकप्रतिनिधीला कोणी अडवले होते कोण अडवलं होतं का तुम्हाला गावात यायला तुमच्या हाक होत हाक गावात याला पाहिजे एवढा त्रास देऊन लोकांना इकडं बोलवण्याची गरज काय होती नाही काय गरज होती सण असून सुद्धा आणि कागदपत्रावर पत्रावर सगळे फ्रॉड दिसतांना तुमच्या जवळचा पाहुणा असू दे मित्र असू दे कार्यकर्ते असू दे प्रतिनिधी म्हणून तुम्ही गावाच्या बसून राहिलं पाहिजे बरोबर आणि तो जो, जो व्यक्ती आहे विजय सिंग माने ती फ्रॉडीच नाही होती पहिल्यापासून फ्रॉडी आहे कुठे एक उदाहरण सांगतो उदाहरण एक उदाहरण दहावी दहावीच्या ह्याच्यामध्ये तो नाफा आणि आमचे वडील मंत्री होते त्यावे त्यांचे वडील आणि ते स्वतः बसले ते समोर की माझ्या पोरग्याला आहे आणि त्याच्यावर केस झालते पोरग्याला वाचवा त्याला तेव्हा वाचवलं नसतं तो आता फोडावडी केला नसता चेंड मध्ये असता आणि तेव्हा त्या सवय लागली की खोडाखोडी करायची का सवय झाली की फ्रॉड फ्रॉड करायला फ्रॉड केलं चालतंय सगळं दाबून घेतलं चालतंय पण आता परिस्थिती राहिली नाही आणि बापूच लक्ष पाहिजे तिकडं मतदारसंघाला मराठा समाजा कसून गेलाय कोल्हापुरात जाऊन मराठा समाजाची जागा कोल्हापुरात जाऊन का काढायला तुम्ही काढून घ्या आणि <laughs> आमच्या मतदारसंघामध्ये आमच्या मतदारसंघामध्ये आमच्या माता बहिणींना माता बहिणींना बरंच काम हाताला काम द्यायचं आहे जागा घेऊ शकतो नाही बरोबर आहे आणि आमच्या मतदारसंघामध्ये जागा आहे आमच्या माता बहिणी जागा हाताला मराठा समाजात जागा सर काढून घ्यायला आहे